शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन आणि विनोद बंडू शेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त 10वी आणि 12वी गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा गुरुवार दिनांक 19 जून 2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तब्बल 2000 ते 250 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना त्यांचा प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, धार्मिक पुस्तके देण्यात आली. शिवसेना संपर्क कार्यालय, राणीनगर, नाशिक येथे प्रथम महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात केली. गुरुधन पॅथॉलॉजिकल लॅबचे मान्यवर शिवसेना जिल्हाध्यक्ष DG Suryavanshi, माजी आमदार भाऊ वसंत गीते, उपनेते सुनील भाऊ बागुल, ज्येष्ठ नेते दत्तानाना गायकवाड मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. गुरुधन पॅथॉलॉजिकल लॅबमध्ये ब्लड ग्रुप तपासणी, fasting sugar, CBC, uric acid, calcium आदी तपासणी राणीनगर परिसरातील नागरिकांनी विनोद बंडूशेठ दळवी यांनी मोफत करून दिले असल्याचं सांगितलं आहे. मोफत औषध आणि धूर जंतुनाशक फवारणी याचं उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी यांच्या हस्ते करण्यात आलं. माजी आमदार वसंतभाऊ गीते यांनी विनोद बंडूशेठ दळवी आणि वैशाली बंडू दळवी यांचे सामाजिक कार्य वॉर्डातील नागरिकांना निश्चितच फायद्याचे ठरणार आहे असे मनोगत व्यक्त करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
शिवसेनेच्या माध्यमातून 80% समाजसेवा आणि 20% राजकारण आपण या ठिकाणी करता आहात. मागच्या वेळेस राऊत साहेबांच्या हस्ते आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. शिवसेनेचं संपर्क कार्यालय कसं असावं? 59 वर्षापूर्वी जे झालेलं शिवसेनेचं संपर्क कार्यालय मुंबईला आहे, तसंच कार्यालय या ठिकाणी आज ठिकाणी या ठिकाणी झालं. आणि मला चांगलं आठवतं, मुंबई नाक्याच्या चौफुलीवर बसून मी बी त्या ठिकाणी तीच सेवा करत होतो. आज या ठिकाणी अँब्युलन्स उभी आहे, वैकुंठ रथ आहे. त्याच्यानंतर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त त्याची लॉब या ठिकाणी त्यांनी उघडलेली आहे. ज्याची गरज आहे, जे समाजाला पाहिजे आहे, ते करण्याचं काम बंडू भाऊ आणि वैशालीताई करते. त्याला सर्व साथ देत आहे सगळे शिवसैनिक. आज आपण बघितलं तर राजकारणाचा चिखल झालेला आहे. कोण कुठल्या पक्षात जाईल सांगता येत नाही. आज आम्ही या ठिकाणी सगळे बसलेले आहे, त्यातले कोण कधी कुठे जाईल ते सांगता येत नाही. लोकांचा भरोसा राहिलेला नाही. आणि म्हणून अशा टायमाला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना ही एकमेव मराठी माणसाची संघटना, एकमेव एकमेव पक्ष. किती जणांनी तोडला काय इतिहास मी काही सांगत बसणार नाही. या 40 वर्षाच्या, 50 वर्षाच्या राजकारणामध्ये अनेक वेळा शिवसेना तुटली गेली, पण आजही बाळासाहेबांनी लावलेला हा वटवृक्ष एक एक फांद्या कमी होत असताना अनेक फळं द्यायला लागत आहेत.
आणि म्हणून मराठी माणसाचं आपला स्वतःचा पक्ष तो वाढला पाहिजे, तो जगला पाहिजे, आपल्यासाठी झटणारा पक्ष पुढे आला पाहिजे. आजही या ठिकाणी गुणवंतांचा सत्कार होतो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, त्यांचे पालक या ठिकाणी आहेत. आम्ही भाषण करणार नाही, नक्कीच येणार आहे, पण पुढच्या वेळेस या ठिकाणी नक्की येऊ. मी मनापासून बंडूभाऊ आणि वैशालीताईचे आभार मानेन की तुमच्या हातून हे सतत काम सतत घडत राहो. त्याला निवडणुका येतील, निवडणुका जातील.
यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गायकवाड यांनी या उपक्रमाचे कौतुक करून विनोद बंडू दळवी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना या महाराष्ट्रामध्ये जर कशासाठी केली असेल तर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यकर्ते झालं पाहिजे, लोकांच्या सुखदुःखामध्ये गेलं पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजे, ही आदरणीय शिवसेना प्रमुखांची भावना होती. आणि त्या भावनेच्या माध्यमामधूनच या ठिकाणी बंडू शेठ आणि वैशालीताई यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी घेतला आहे. पॅथॉलॉजी लॅब या नागरिकांसाठी मोफत त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये जे विद्यार्थी आहेत, त्यांनी चांगले गुण मिळवले, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावा ह्या हेतूने त्यांचा सन्मान देखील आज या ठिकाणी आपण करतो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जे शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत आहे असं काम या ठिकाणी बंडू शेठ आणि वैशालीताई करते याचा आम्हाला अभिमान आहे.
विद्यार्थ्यांच्या पालकांनी विनोद बंडू शेठ दळवी यांनी वॉर्डातील विद्यार्थी नसले तरीसुद्धा विद्यार्थ्यांना सन्मानित केलं आणि कोणताही भेदभाव केला नाही याबद्दल त्यांचे कौतुक केले. अजय भाऊ बागुल, मामा राजवाडे, संतोष साळवे, विष्णू पवार, रवींद्र गामणे, निलेश साळुंखे, राजाभाऊ कदम, आकाश कदम, निखिल लबडे, विष्णू पवार, निलेश साळुंखे, सुभाष गायधनी, नाशिक शहरातील विविध राजकीय, सामाजिक उद्योजक यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. मान्यवरांचे स्वागत वैशालीताई दळवी, कौस्तुभ दळवी, महेश चव्हाण, रोहन नहिरे, अमोल राजपूत, भागवत लहाने, सुधीर घोरपडे, सुधीर महाले, धनंजय रायकर, बन्सिल पटेल, वेदांत लांडगे, निखिल भोसले, राज घुगे, अमोल राजपूत यांनी केले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.